हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज पहिल्या सर्वप्रथम तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आद्विका हाय कर. हाय, हॅपी न्यू इयर म्हण आद्विका. हॅपी न्यू इयर तू म्हण. आज आम्ही ऑफिसला मी जाऊन आले, त्याच्यानंतर आज मनस्वी विशाल यांना दोघांना पण सुट्टी आहे, तर आम्ही आता जरासं बाहेर चाललेलो आहे. मी कुठे जातीये आणि काय काय करतीये ते मी तुम्हाला दाखवते. चला आपण माझ्याबरोबर राहा, बघूयात आपण मी काय करते ते.
आम्ही आलेलो आहोत सिद्धिविनायक मंदिर इथे सारसबाग येथे. आज फर्स्ट जानेवारी असल्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. यावेळेस अद्विकाची ही फर्स्ट वेळ आहे की जे अशी छानपैकी या गाडीमध्ये बसण्याची. पहिल्यांदाच ती या गाडीमध्ये बसून खूप छान आनंद घेत आहे. नवीन वर्षाची सुरुवात चांगली करायची असं आम्ही ठरवलंय. दरवर्षी नवीन वर्षाला काहीतरी आम्ही प्लॅन करतो आणि मग बाहेर कुठेतरी जातो, पण यावर्षी मला सुट्टी नसल्यामुळे आम्ही कुठेच गेलेलो नाहीये. आणि आम्ही आज मग सारसबागेच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आद्विका बघा किती छान आहे, वाटतेय ते तिला मज्जा येते ह्या गाडीमध्ये खेळण्यासाठी. थोडा वेळ ती बसली एक पाच दहा मिनिटं, तिच्यासाठी हे सगळंच नवीन आहे. आजूबाजूची जी काही तिथे दुकानं होती, अजून काही खेळणी होती, त्याच्यामध्ये ती सगळीकडे बघत होती. पहिलीच वेळ असल्यामुळे ती अशी बिथरली वगैरे नाही, पण तिने ह्या सगळ्या गोष्टी खूप छानपैकी एन्जॉय केल्या आणि ती प्रत्येक गोष्टीकडे विचारून आम्हाला विचारत होती हे काय आहे काय आहे, म्हणजे तिच्या अशा सगळ्या गोष्टी चालू होत्या. ती सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत होती की तिला अजून इकडे तिकडे काय काय दिसतंय. ह्या इथे असे घोडे वगैरे पण होते, त्यांना सुद्धा ती बघत होती. आणि ती खूपच मस्तपणे तिने एन्जॉय केलं. सारसबागेमध्ये आम्ही अद्विकाला घेऊन आलेले त्यावेळेस फर्स्ट, ज्यावेळेस आम्ही ती खूपच लहान होती, दोन महिन्याची होती, त्यावेळेस मी तिला घेऊन आलेले होते गणपतीच्या दर्शनासाठी. त्याच्यानंतर मग आजची ही तिची सेकंड वेळ आहे सारसबागेमध्ये येण्याची. मनस्वी लहान असताना मनस्वीला आम्ही खूप वेळा सारसबागेमध्ये आणलेलो आहे होतं खेळण्यासाठी. ती आम्ही मोस्टली महिन्यातनं एकदा का होईना पण आम्ही सारसबागेमध्ये मनस्वीला घेऊनच यायचो. पण अद्विकाच्या बाबतीत आत्ता असं झालेलं नाहीये, कारण अद्विका ॲक्च्युली आत्ता आमचं घर लांब असल्यामुळे सारसबागेपासून, त्याच्यामुळे आम्ही इथे यायला थोडाफार म्हणजे टाळाटाळ होते की लांब आहे म्हणून आम्ही येत नाही. तळ्यातला गणपती असेही म्हणतात,
याला असे तळ्यातला गणपती असेही
म्हणतात. आजूबाजूला खूप सुंदर झाडी आहेत आणि इकडे सगळे गणपतीच्या मंदिराच्या कडेला असं पूर्ण तळं आहे, त्याच्यामध्ये छानपैकी अशी कमळाची फुले आहेत, पांढऱ्या कलरची पण आहेत, गुलाबी कलरची पण आहेत. खूप मस्त दिसतात इथे फुलं ही अशी.
आज एक जानेवारी असल्यामुळे भरपूर पुण्यातले लोक जे आहेत ते गणपतीचं दर्शन करण्यासाठी येतात. आम्हाला असं आठवतं की आम्ही ज्यावेळेस आधी यायचो ना त्यावेळेस दर मंगळवारी आम्ही गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येत होतो. पण जसं मी लांब राहायला गेले ना तेव्हापासून माझं गणपतीला दर्शन घ्यायला यायला मला खूपच म्हणजे डिले होत गेला आणि नाही जमत प्रत्येक वेळेस आता यायला, ते पॉसिबलच होत नाही. पण जेव्हा वेळ मिळतो ना त्यावेळेस मी नक्की ये-, येत असते गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. आम्ही जेव्हा संध्याकाळी आलो त्यावेळेस साडेपाच सहा वाजले हो-, होते. संध्याकाळी अशी थोडीफार आत्ता उजेड दिसत होता, पण ज्यावेळेस आम्ही मंदिरातून बाहेर पडलो ना त्यावेळेस पूर्ण सगळीकडे अंधार होता. बघा गणपतीच्या मंदिरामध्ये सुद्धा खूप गर्दी आहे आज. मंदिरामध्ये कधी पण आलं तरीसुद्धा गर्दी ही नेहमी असतेच, पण चतुर्थीला आणखीन दर मंगळवारी ह्या मंदिरामध्ये खूप प्रचंड गर्दी असते. मंदिरामध्ये आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं, शांत वाटतं. आणि संध्याकाळच्या वेळेस ना आजूबाजूला पक्ष्यांची किलबिल किलबिल चालू असते, ती ऐकून तर खूपच मस्त वाटतं, मना, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. खूप छान असं आमचं गणपतीचं दर्शन आम्ही घेतलेलं होतं. गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर साईडहून बघितलं तर मी अशी गणपतीचं एक छोटासा इथून मी जरा शूट केलं तर छान अशी मूर्ती दिसत होती. त्याच्यानंतर आम्ही प्रदक्षिणा मारताना मागच्या साईडला आम्ही अद्विकाला इथे गणपतीला तिला नमस्कार करायचा होता. तिचा हट्ट चाललेला होता की जवळून नमस्कार करायचा, पण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये सोडत नसल्यामुळे आम्ही तिला मी मागच्या साईडला घेऊन त्या तिथे छोटीशी मूर्ती आहे गणपतीची, त्या तिथे मी तिचं डोकं टेकवलं. मग त्यावेळेस ती खूपच खुश झाली की मला गणपती बाप्पाचं दर्शन मिळालं म्हणून. तिला आहे ना गणपतीची इव्हन देवळामध्ये कुठल्याही गेलं तरी तिला खूप आवड आहे, त्याच्यामुळे ती खूपच खुश होते तिला मंदिरामध्ये नेल्यानंतर. दर्शन वगैरे झालं, प्रदक्षिणा मारली, त्याच्यानंतर आम्ही असं छानपैकी इथे थोडा वेळ गण-, मंदिरामध्ये बसलेलो होतो. खूपच छान वाटलं आज मला.
मंदिराच्या बाहेरच असे इथे शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज, बाजीराव पेशवे ह्या सगळ्यांचे असे इथे खूपच पेशवे, अजून नानासाहेब पेशवे असे सगळ्यांचे हे खूप छान असे फोटो लावलेले आहेत. खूप मस्त वाटत होतं इथे हे बघताना सगळं. ॲक्च्युली हे प पेशवेकालीन मंदिर आहे, पेशव्यांनी बांधलेलं आहे. बघा किती अंधार पडलेला आहे आता. आणि ह्या अंधारामध्ये ना अशी ही कमळाची फुलं बघायला खूप मस्त वाटत होतं, खूप सुरेख वाटत होतं. ह्याच्यानंतर आम्ही ना मनस्वीला खूप भूक लागलेली होती, तर आम्ही एका हॉटेलमध्ये गेलेलो होतो. तिथे तिला फ्राईड राईस घेतला, पावभाजी घेतली आणि मस्तानी घेतली. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं एका क्लिनिकमध्ये. विशालची एका ठिकाणी अपॉइंटमेंट होती म्हणून आम्ही तिथे चाललेलो होतो. आद्विका झोपून उठलेली होती, थोडा वेळ ती झोपलेली होती गाडीमध्ये, त्यामुळे जरा बरं वाटलं, थोडीशी ती फ्रेश झालेली. पण क्लिनिकमध्ये ती थोडी किरकिर करत होती म्हणून मी तिला तिथेच क्लिनिकमध्ये बाहेरच्या साईडला थोडं फिरवत होते, कारण आमचा नंबर खूप उशिरा होता, आमची अपॉइंटमेंट ऑलमोस्ट येऊन गेलेली होती म्हणून आम्हाला वेळ लागलेला, तर आम्हाला खूप उशीर झालेला होता इथे पण.
आणि आता अशा प्रकारे आम्ही मंदिरात गेलो, विशालच्या मेडिसिन आणायला गेलेलो होतो दवाखान्यामध्ये. तिथून सगळं केलं, ट्रॅफिक पण होतं, थोडंसं खाल्लं आणि आता आम्ही माझ्या नंदेच्या घरी चाललेलो आहोत. सर चला आता मी तिकडे गेल्यावरती तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवते. आदू हाय कर. आपण कुठे चाललो आपण सांग? आत्तूच्या घरी चाललो ना? कोणाच्या घरी जाणार आहे आपण? आत्या. तू म्हण, आत्याला आवाज दे. आत्या.
बाबा.
बाबा येत आहेत. से बाय बाय कर आदू.
हाय.
हाय नाही, बाय म्हटलं मी.
हाय.
हाय. चला मी आता माझ्या नंदेच्या घरी जात आहे. तर मी तिथे पण आज त्यांनी आम्हाला जेवायला बोलवलं आहे, तर आम्ही तिथे जातोय. मग मी तुम्हाला दाखवते की मी तिथे काय जेवणार आहे ते. आता चला.
आम्ही आता इथे आलेलो होतो माझ्या नंदेच्या घरी. आद्विका बघा कशी खेळत होती लगेच. आणि आज त्यांच्या घरी जे स्पेशल होतं तर त्यांनी आज मटण बनवलेलं होतं. सुक मटण सुक्कं, रस्सा आणि भाकरी असा मेनू होता. आजचा हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आपण परत पुन्हा भेटूयात. बाय.